श्री स्वामी समर्थ. तर स्वामी बघा प्रकट प्रकट दिन निमित्त जळगावला आणि सांगलीला चाललेले आहेत. तर स्वामींची मंत्र पुष्पांजली सुद्धा झालेली आहे. आणि बघा स्वामींनी अगदी बघा पान पानाचा देठ असतो ना त्याच्यावरती फूल पकडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा माऊलींची लीला किती आघात आहे, किती वेळाचं हे फूल असं लटकतंय बरं का. फक्त स्वामींनी बघा त्या फुलाच्या देठावरती आपल्या हातामध्ये फूल धरून ठेवलंय. काही स्वामी विचारत आहे काही माहिती, स्वामी भक्तांसाठी नेहमीच चांगला विचार करतात. त्यासोबत बघा गोवा आणि राज राय रायगडला चाललेले आहेत स्वामी हे. तर बघा प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंचं स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग आहे स्वामी मूर्ती आर्टमध्ये. त्याच बघू शकता सगळ्यात मोठ्या साईजची समई जवळपास बावीस इंचाची आहे बरं का. ह्या समयासुद्धा ऑर्डरच्याच आहेत ताईंच्या. तर असं बघा स्वामींच्या मूर्त्या तुम्हाला आपल्याकडे मिळतील. गुढीच्या साड्या, चंद्रकोर, पैठणी सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. तर स्वामींची ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. अगदी पूजाविधी मंत्र पुष्पांजली करून तुम्हाला स्वामींची मूर्ती मिळणार आहे. तर वरदहस्त पण आहे आणि बघा पाटावरती बसलेले ह्या बेससोबत तुम्हाला सगळ्या मूर्त्या मिळणार मार्बलच्या. तरी सात इंच आहेत बरं का स्वामी. तर स्वामींच्या मूर्त्यांचं बुकिंग चालू आहे आणि प्रकट दिन निमित्त स्वामी घरोघरी पोचत आहेत. त्याचबरोबर बघा तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा जेणेकरून तुम्हाला प्रकट दिन पर्यंत स्वामींची मूर्ती वस्त्र मिळतील. त्याचबरोबर हिनात्तर, स्वामींसाठी अगरबत्ती, गंध, अष्टगंध, केशर अष्टगंध सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा शॉप प्रकट दिन गुढीपाडव्यानिमित्त आपलं ओपन आहे. स्वामी मूर्ती आर्ट चिंचवडपासून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. तर स्वामी बघा काय विचार आहे माहीत नाही, फुल स्वामींनी बघा अगदी अलगद पकडलेला आहे. स्वामींच्या लीला ह्या आघात आहेत. हे बघा गुड्याचं पण डिस्पॅचिंग आमचं चालू आहे बरं का, भरपूर गुड्या आहेत बरं का. तर ज्या ज्या ताईंच्या स्वामींच्या मूर्त्या आहेत असं इनवाइस बिल बनतं. तर बघा गुड्यांचं आमच्याकडे बघा पॅकिंग चालू आहे. गुड्या भरपूर मोठ्या प्रमाणात डिस्पॅचिंग होत आहेत, कारण गुड्यांची क्वालिटी खूप चांगली आहे. चंद्रकोर आहे, पेशवाई आहे, पैठणी आहे, सगळ्या प्रकारच्या गुड्यासुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहेत. तर बघा खणाच्या पर्ससुद्धा अवेलेबल आहेत, सगळे कलर आहेत खणाच्या पर्समध्ये. अखंड दिवे तुम्ही बघू शकता, अखंड दिवा छोटा मोठा सगळ्या साईजमध्ये बघा अखंड दिवेसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. नंदादीप आहे, त्यासोबत स्वामी स्वरूप दीप आहे. सगळ्या प्रकारच्या बघा केमिकल नसणारे आपल्याकडे अगरबत्त्यासुद्धा अवेलेबल आहेत. जे जे तुम्हाला हवं आहे त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलमध्ये सिल्वर गोल्डचं पॉलिश असणार बघा चोवीस कॅरेट भरपूरशा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुळजाभवानी माता, लक्ष्मी माता, शंखचक्रनाम स्वामींच्या बघा मार्बलमध्ये मूर्त्या. त्यासोबत बघू शकता चोवीस कॅरेट गोल्डच्या पॉलिशची मूर्ती सुद्धा स्वामींच्या आपल्याकडे उपलब्ध आहे. ही बघा प्युअर मार्बलमध्ये मूर्ती स्वामींच्याला बेसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर स्वामींच्या बघा मार्बलमध्ये सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. वरदहस्त मूर्त्या सुद्धा अवेलेबल आहेत. ज्या मूर्त्या हव्या आहेत स्वामींच्या त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. स्वामींचे वस्त्र सुद्धा खूप छान छान क्वालिटीचे आहेत बरं का, पैठणी वगैरे, नजरबट्टू आपल्याकडे मिळेल. जप करण्यासाठी माळ, श्रीयंत्रासाठी कमळगट्ट्याची माळ, बाळूमामांच्या मूर्त्या, सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. धनाने भरलेला कलश सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे पैशाने. ह्याची एक सेवा आहे बरं का.
तर आपल्या घरामध्ये धन टिकतं गणपती बाप्पांच्या मूर्त्या. तर बघा सगळ्या देवदूताच्या अशा प्रकारे आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहेत. आदियोगीची मूर्ती आहे, बालाजी भगवानांची सुद्धा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत, तुळजाभवानी मातेची सुद्धा आहे. ज्या मूर्ती हव्या आहेत त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा.